मित्रांनो, मी ऋषिकेश मठे, आर कोकण या चॅनलला तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कालपासून जोरदार पाऊस लागतोय आणि अलर्टसुद्धा दिलेला आहे की जरा आपण सतर्क राहावं म्हणून, कारण खूप पाऊस आहे. सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की कोणीही आता 2-3 दिवस कुठे बाहेर जाऊ नका, कारण आता इथे मुंबई, आपलं दापोली ते मुंबईचा रोड आहे, मंडणगड मार्गी, तिथेच काल रात्री पालघर पुलावरनं पाणी गेलं. जवळजवळ 100 एक तरी वाहनं अडकली होती पलीकडे अलीकडे दोन्ही साईडला. तर त्यामुळे सध्या तरी 2-3 दिवस कोणी बाहेर पडू नका, माझं तरी मत आहे. ऐकायचं नाही ते आपलं आपलं मत आहे. तर आता मित्रांनो, मी इकडे बघतोय तर आमच्या साईडला ही नदी आहे. दरवर्षीप्रमाणे पावसामध्ये भरून दिसते ही नदी. आणि आता हिला उद्रेक आला आहे. काल रात्री याच्यापेक्षा पाणी भरपूर होतं, कारण काल रात्री एवढा खूप पाणी होतं, पाऊस पडला, त्याच्यामुळे भरपूर पाणी आलं होतं. आणि आता बघताय, आणि हे पाणी या लेवलला पण येतं, वरच्या लेवलला पण वरती येत नाही. अजूनसुद्धा 4 वर्षामध्ये एकदा पण पाणी वरती आलेलं नाही आहे. <clears throat> मला थोडा तब्येत पण बरी नाही आहे मित्रांनो. आणि आज नाईटचा लास्टचा दिवस, थोड्या एक तासभरात माझी नाईट संपेल आणि मी घरी जाणार आहे. आणि चला आता तर मित्रांनो, सकाळी थोडासा आता घरी आलो नाईट ड्युटीवरून आणि पाऊस थांबला आहे. तर हे बघा, हे कटर आहे आणि ही झाडं कटिंग करायची राहिलेली आहेत. आणि आता हे सुरुवात करूया. आता जरा म्हटलं झोपायचं आहेच, म्हटलं हे थोडं काम झालं की नंतर एकदा झोपू. अन्वेष खाली मित्रांबरोबर खेळायला गेला आहे, त्यामुळे शांत झोप भेटेल, कारण पोरं असल्यावर झोप भेटत नाही. पोरं जर घरात असली ना की का मग खूप मस्ती ओरडा चालू असतो, मग त्यामुळे झोप डिस्टर्ब, म्हणजे झोप नाही लागत. ते आता तर हे काम करतो आणि मग चला आता आपण काम करायला सुरुवात करूया. तर हे इथं कट करू, इथे कट करू, इथे कट करू. मागे कट केलेलं होतं जरा दिवाळीच्या इथे परत एकदा, कारण पाणी जास्त भेटलं मग वाढ लगेच होते इथे, त्यामुळे दोनदा कट करायला लागतो कधी कधी आम्हाला. ही इकडं फुलं बघा कसं आहे. पावसामध्ये आता पूर्ण जंगल होतो. आता बघा, आता किती स्वच्छ आणि मस्त वाटतं. पुढचं पण आम्हाला सगळं दिसतंय.
आता इकडचं थोडं राहिलं आहे, ते करूया. आणि बघा इथे घरटा आहे. हा बघा, आता कोणाला कोणी घरटा बांधला काय माहीत नाही, पण हा बघा हा घरटा इथे बांधलेला आहे. मागे त्या साईडला घरटा बघा, तिथे एक घरटा, इथे पण एक घरटा. बघा, आता तो कोसळला आहे. अशी घरटे आमच्याकडे नेहमी असतात या साईडला. मित्रांनो, फायनली झाडं कटिंग झालेली आहेत. तर आता बघा कसा तिकडं समोरचं आम्हाला दिसतं, कारण झाडं उंच झाली ना की इकडून समोरचं आम्हाला कोण गाडी कधी कधी त्या साईडचं आम्हाला दिसतं तिकडचं, पण इकडचं समोर दिसत नाही, कारण पूर्ण झाडं उंच होतात आणि ह्याच्या लेवलला जातात, पत्र्याच्या लेवलला काय काय झाडं. त्याच्यामुळे आता एकदम स्वच्छ कटिंग आणि लेवलमध्ये. तर माझा प्लॅन आहे यावरती त्या साईडला आहे ना झाडं अजून चांगली लावायची. पण आता हा या बाण व्यवस्थित करायला लागेल. बाण व्यवस्थित केल्यानंतर बघूया. सध्या खर्चाचा विषय आहे. तर मित्रांनो, आता दुपारच्या जेवणाच्या वेळी आमच्याकडे मस्त की दुपारी पिक्चर लागला आहे आणि तो पण झपाटलेला. जुने दिवस आठवले म्हणून मधला बघितलं तर झपाटलेला लागला आहे. तर अन्वेषला पण खूप आवडतो म्हणून मी लावला आहे, आम्ही बघतोय आता.
नाही. अरे राक्षसा, पुन्हा मी तुला माणसात आणू नाही. हा, जीवाच्या भयानं एकदा मी तो गाढवपणा केला, तुला मी मंत्र दिला, पण ती चूक आता मला पुन्हा करायची नाहीये. जा, जा करतोय तर. बाबा चमत्कार.
आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा ह्या पिक्चर बघायचो, झपाटलेला, खतरनाक असे सगळे लक्षाचे पिक्चर आहेत ना, आवर्जून बघायचो टीव्हीवर. शनिवार रविवार लागायचे ना. आतासुद्धा आज लागला आहे सिनेमा इथे चित्रमंदिरवर. आमचं बिना पैशाचं TV आहे मोफत, त्याच्यामुळे हे 2-3 चॅनल आहेत, फक्त मराठी आणि सन मराठी, सह्याद्री वाहिनी पण दिसते. त्याचे असे 3-4 मराठी चॅनल आहेत. तर अजून चॅनल मित्रांनो पाहिजे थोडे वाढवायला त्यांनी एखादा. आणि बघा इथं लक्षाचा पिक्चर लागला आहे.
माझ्याजवळ झोप ना, म्हणजे भूत घाबरून
आणि मंडळी, बायको बनवते पुरण. पुरण म्हणजे पुरणपोळीचा बेत केलेला आहे. आणि मग इकडचं पुरण थोडं खराब झालं आहे आणि आता नवीन पुरण घेतलं आहे बनवायला. आणि मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना, अगोदर एक दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला टाकायचा होता म्हणून ह्या व्हिडिओमध्ये मी टाकला आहे. तर नमस्कार मंडळी, संपूर्ण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. मित्रांनो, आपण व्हिडिओची सुरुवात इथूनच केली होती आणि आता एंड पण इथंच करणार आहे. त्याचं कारण काय मित्रांनो, कारण कामाच्या गडबडीमध्ये मला व्हिडिओ करायला भेटला नाही शेवटचा, त्यामुळे आता हा शेवटचा व्हिडिओ आहे आणि इथंच व्हिडिओ आपला संपणार आहे. तर तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्या भेटीला नक्की घेऊन. तोपर्यंत टाटा मित्रांनो. सबस्क्राईब करा आडस कोकणकर या आपल्या हक्काच्या चॅनलला. तोपर्यंत टाटा.